नमस्कार चाहते मंडळी, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी, माझ्या सोलापूर जिल्ह्यातला खुशखबर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्या कारणाने पुणे जिल्ह्यामधून भरपूर असा पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात दौंडमधून दौंडचे धरण पूर्ण भरून दौंडमधून उजनी धरणात विसर्ग सोडलेला आहे. तसेच उजनी धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि उजनी धरामध उजनी धरणामधून सोळा दरवाजे उघडलेले आहेत. त्या उजनी धरणामधून सोळा दरवाजे उघडल्यानंतर जे भीमा नदीच्या काठाच्या जवळ जे लोक राहणार आहेत त्यांना एक महत्त्वाची सतर्कतेचा इशारा आहे. आणि काही दिवसांनी अजून दोन महिने शिल्लक आहेत, पाऊस भरपूर आहे, त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे. लोककल्याण न्यूज चॅनल आपल्या तुम्हाला असेच अपडेट भेटण्यासाठी भेटण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो.